आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. वर्धा जिल्ह्यातील एक थरकाप उडवणारा जुना खून प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूर अमरावती महामार्गावरील सत्याग्रही घाट परिसरातील जंगलात एका अज्ञात महिलेचा जळालेला मृतदेह आढळून आला होता. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. पोलीस तपासात सदर मृत महिलेची ओळख ज्योत्सना भोसले अशी निष्पन्न झाली. याबाबत तिची बेपत्ता तक्रार अमरावती येथील फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात दाखल होती. सखोल तपासानंतर वर्धा पोलिसांनी या खून प्रकरणाचा दोन हजार पंचवीस मध्ये पर्दाफाश केला. या प्रकरणात पोलिसांनी मनीष भोसले, पती, प्रवीण पवार, मेहुणा यांना अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार चारित्र्याच्या संशयातून ज्योत्सना हिची हत्या करण्यात आली. पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह जाळून जंगल परिसरात टाकण्यात आला होता. सदर गुन्हा तळेगाव श्यामजीपंत पोलीस ठाणे, वर्धा येथे दाखल असून आरोपींविरुद्ध हत्या व पुरावे नष्ट केल्याचे गंभीर कलम लावण्यात आले आहे. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. आपण पाहत आहात न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.